D N A news Nashik, शोध सत्याचा.
एकच पक्ष, कांद्यावरील निर्यात शुल्क, कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क लावणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकारचा.
कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क कमी करण्यात यावं यासाठी प्रहार जनशक्ती संघटना आक्रमक झाली असून आज लासलगाव बाजार समितीच्या आवारात असलेल्या पाण्याच्या टाकीवर चढत प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सोबत घेत शोले स्टाईल आंदोलन करण्यात आलंय. दरम्यान यावेळी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सोबत घेत प्रहार जनशक्ती संघटनेनं आक्रमक पवित्रा हाती घेत प्रहार संघटनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर यांनी माजी मंत्री छगन भुजबळ आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासोबत संपर्क केला. यावेळी कांद्यावरील निर्यात शुल्क कमी करण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान याद्वारे सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी ग्वाही कृषी मंत्र्यांकडून दिली जात असल्याचं बोललं जात आहे. मात्र अचानकपणे पाण्याच्या टाकीवर चढून प्रहारच्या वतीनं करण्यात आलेल्या आंदोलनामुळे संपूर्ण लासलगाव बाजार समिती परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. दरम्यान यावेळी प्रहार जनशक्ती संघटनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर, कांदा उत्पादक संघटनेचे जिल्हाध्यक्ष केदारनाथ नवले, छावा क्रांतीवीर सेना शेतकरी आघाडी जिल्हा प्रमुख, छावा क्रांतीवीर सेना येवला तालुका अध्यक्ष प्रफुल्ल गायकवाड, तसेच प्रहार जनशक्ती संघटनेचे विविध पदाधिकारी, छावा संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नंतर आता जर वेळ आली आहे दोन पैसे घडण्याची, आताशी आवक वाढायला सुरुवात झाली साहेब, आणि त्यात जर बारा रुपये कांदा पुकारला गेला, अकरा रुपये कांदा पुकारला गेला, हाताशी काही लागत नाही.
असू द्या ना सर, असू द्या ना, असू द्या ना सर,
तुमचं पंचवीस आणि सव्वीस रुपयापर्यंतचं उत्पादन खर्चाची रक्कम गेली आहे आणि बारा रुपयात कांदा विकायचा.
असू द्या ना, हो असू द्या ना, हो असू द्या ना, ऐकत जा, असू द्या ना, असू द्या ना, हो ऐकू द्या ना, असू
तरी आमची विनंती आहे तुम्हाला की साहेब यामध्ये आपण स्वतः लक्ष घालावं, आपलं असलेलं एकंदरीत स्किल वापरून. बरं बरं
थोडं पाठीमागाव साहेब तुम्हीच.
हां हां हो शंभर टक्के. आणि खूप धन्यवाद साहेब. आणि अजून एक साहेब, हो, आणि आणि ऐका ना साहेब, एक अजून त्याच्यात ॲडिशनल गोष्ट अशी आहे, ज्यावेळेस आता हे बाजार पडतील, हे नाफेड आणि N C C F through खरेदी करतील. ही खरेदी च्यासाठीच निर्यात शुल्क लावलंय का, असा प्रश्न आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये खुणगाट केले. कारण का तर हा हो, आणि मग त्या कंपन्यांमधनं ही लोक हे बारा रुपयानं दहा रुपयानं कांदा खरेदी करणार आणि नंतर उद्या चालून जेव्हा बाजार वाढतील तेव्हा हे तीस पस्तीस चाळीस रुपयाने घेणार, नाव मात्र शेतकऱ्याचंच खराब करणार. या पद्धतीने साहेब जर नाफेड एन सी सी एफला खरेदी करायची असेल तर त्यांनी बाजार समित्यांमध्ये थेट खरेदी प्रक्रियेत उतरावं, असं सुद्धा तुम्ही मांडा साहेब, प्लीज. हा
हम्म, चालू निलावात.
हल तो तो सुद्धा महत्वाचा विषय, त्याच्यासाठीच निर्यात शुल्क लावलंय साहेब वरच्या लोकांनी. हे जेवढे खासदार बिजदार आहेत ना, हो, त्यांना चटक लागून गेली. गेली पाच वर्ष प्रचंड संपत्ती यांनी कमवली आहे साहेब. आम्हाला त्याच्याशी घेणं नाही, पण आमची संपत्ती गमवायची वेळ आली ना साहेब, प्लीज. आणि खूप मनापासून धन्यवाद भुजबळ साहेब तुमचे.
येत येत नाही तोपर्यंत पाण्याच्या टाकीवरून या शोले स्टाईल आंदोलनात या माध्यमातून आम्ही खाली उतरणार नाही, कारण शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळणारा हे सरकार. त्यामुळं आम्ही आज दिवसभर बसण्याची वेळ आली तरी चालेल,
ते असुरक्षित.
जोपर्यंत कांद्यावरील निर्यात शुल्क हटवत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही.
Anand Badode, D N A Nashik news, Chandwad.